मी विधवा होते. मी केळीच्या शेतात थांबले होते. वरून पाऊस येत होता. माझ्याबरोबर आमच्याच गावातला एक तरुण होता. मी पावसात भिजत होते म्हणून त्याने काही केळीची पानं तोडून माझ्या डोक्यावर धरली होती आणि वरून पडणारे पावसाचे पाणी तो माझ्या अंगावर पडू देत नव्हता. आम्ही दोघे जवळजवळच उभे होतो. हळूहळू तो माझ्याजवळ येऊ लागला आणि माझ्या नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोनाली आहे. मी विधवा आहे. माझं वय एकोणतीस वर्ष आहे. माझं सहा वर्षांपूर्वी किशोर या तरुणासोबत लग्न झालं होतं. आम्ही खेडेगावातच राहत होतो. माझ्या पतीकडे तीन एकर शेती होती. माझा नवरा खूप प्रामाणिक आणि कष्टाळू होता. तो दिवसभर शेतात राबायचा, माझी खूप काळजी घ्यायचा आणि माझ्यावर भरभरून प्रेम करायचा. मी गर्भवती राहिले. माझ्या पोटात सात महिन्याचं बाळ होतं. नियतीला आमचा हा चांगला चाललेला संसार बघवला नाही. कोरोनाच्या काळात माझ्या पतीला कोरोना झाला आणि मी गर्भवती असल्यामुळे त्याने मला जवळ येऊ दिलं नाही. तो सरकारी दवाखान्यात ॲडमिट झाला. माझ्या आईबाबांना तिथे जायला जमत नव्हतं आणि डॉक्टर लोकसुद्धा मला तिथे येऊ देत नव्हते. माझं मन सतत काळजीत असायचं. काय करावं काहीच समजत नव्हतं. मी अक्षरशः वेडी झाल्यासारखी वागत होते. माझा नवरा हळूहळू खंगत चालला होता. त्याच्याकडे पाहायला कोणीच नव्हतं. डॉक्टर लोकांनी जेवढं शक्य होतं तेवढं ट्रीटमेंट केलं, पण नवरा एकदा दवाखान्यात गेला तो परत आलाच नाही. त्याचा मृत्यू झाला. आम्हाला नव्याचा मृतदेह दिला नाही. मी खूप तणावात होते. माझं रडू थांबत नव्हतं. आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं, पण मी गरोदर असल्यामुळे माझ्या बाळासाठी मला जगावं लागणार होतं. हळूहळू माझे नऊ महिने पूर्ण झाले आणि मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. ती खूपच देखणी आहे. ती हळूहळू मोठी होऊ लागली. ती तीन चार महिन्यांची झाली होती. माझं धुळीखात पडलेलं घर मी साफ केलं. माझ्या मुलीला सांभाळत मी तिथेच राहू लागले. मी ठरवलं की आता आपण शेती करायची. शेतीत काय करावं हे काही कळत नव्हतं. आमच्या गावातच एक तरुण होता. त्याच्या शेतात केळी आणि पेरू अशा फळबागा होत्या. मला वाटलं आपणही याच पद्धतीने काहीतरी करावं. आमच्या शेतात विहीर होती आणि विहिरीला ब्यापैकी पाणी होतं. मग मी ठरवलं की एके रविवारी आपण त्या तरुणाला भेटायचं. मी रविवारी त्याच्या घरी गेले, पण तो घरी नव्हता. मी त्याच्या आई वडिलांशी बोलले. ते म्हणाले, रवी आला की तुला तुझ्याकडे पाठवतो. त्याची आईवडील मला ओळखत होते. त्यांनी माझी विचारपूस केली. नवरा गेल्याचं कळल्यावर त्यांनाही खूप दुःख झालं. मी परत घरी आले. संध्याकाळी चार वाजता तो तरुण त्याच्या टू व्हीलरवरून माझ्या घरी आला. मी घरीच होते. मी त्याला पाहिलं आणि आतमध्ये गेले. घरात बसण्यासाठी चटई अंथरली. माझं घर साधंच होतं, दोन पत्र्याच्या खोल्या. माझी मुलगी पाळण्यात खेळत होती. तो आत आला. आमच्यात आधी ओळख नव्हती. मी त्याला बसायला सांगितलं. दोन कप चहा केला, त्याला एक कप दिला आणि मी त्याच्यापासून काही अंतरावर बसले. आमचं बोलणं सुरू झालं. त्याची माझ्याशी ओळख नसल्याने सुरुवातीला थोडा संकोच वाटत होता, पण त्याची आणि माझ्या नव्याची चांगली ओळख होती. तो म्हणाला, तुमचा नवरा स्वभावानं खूप चांगला होता, आमचं छान जमायचं. मग त्याने विचारलं, कशासाठी बोलावलं आहे? मी म्हणाले, मला शेतीत केळी आणि पेरूची बाग लावायची आहे. तुम्ही तुमच्या शेतात केलेली लागवड पाहिली, खूप छान शेती करतात तुम्ही. तो हसत हसत म्हणाला, जिद्द असली की सर्व काही होतं. तो म्हणाला, अरे वा, चांगला आहे. मग काय अडचण येते? मी म्हणाले, मला शेतीतलं जास्त माहिती नाही. माझा नवरा सगळं बघायचा. आता माझा नवरा नाही. मी एकटी आहे. माझी मुलगी आहे. म्हणून मी विचारलं की मी हे करू शकते का? किती खर्च येईल आणि किती रोपे लागतील, मजूर किती लागतील, यासाठी ड्रीप कुठून आणायची, हे सगळं सांगू शकता का? त्यांनी मला सगळं सविस्तर समजावून सांगितलं. रवी म्हणाला, मी तुम्हाला मदत करत जाईन. तो खूप तरुण होता, दिसायलाही देखणा होता, माझ्यापेक्षा एखाद वर्षांनी मोठा किंवा माझ्या वयाच्याही असाच. त्यांनी मला विचारलं, तुमचं नाव काय? मी म्हणाले, माझं नाव सोनाली आहे. तेव्हापासून तो मला सोनाली वहिनी म्हणून हाक मारू लागला. मग मी त्याच्या मदतीने केळीची आणि पेरूची रोप आणली, ड्रीप आणली, दोन एकरांवर त्याची लागवड केली. काही महिला कामावर ठेवून मी ही लागवड पूर्ण केली. रवीच बी एस सी ॲग्रीकल्चर झालं होतं. तो मला शेतीविषयी सगळ्या गोष्टींची माहिती देत असे. कोणती औषधं मारायची, कोणती खत टाकायची, किती पाणी यायचं वगैरे. औषधं आणि खत तो स्वतः आणून द्यायचा. स्वभावानं तो खूप चांगला होता. हळूहळू आमची ओळख वाढत गेली. आता केळी आणि पेरूची झाडं वाढायला लागली होती. त्या हिरव्यागार केळीच्या आणि पेरूच्या बागेतून फिरताना मन भरून जायचं.
खचलेलं मन पुन्हा जिद्दीन उभं राहायचं. नव्याच्या आठवणीत मी कसेतरी दिवस काढत होते. आता नऊ महिन्यातच केळीला कळ्या फुटलेल्या दिसायला लागल्या होत्या. केळी भरपूर वाढली होती. जसं एखादी स्त्री गर्भवती राहते आणि हळूहळू तिचं लहान बाळ वाढू लागतं, तसं केळीचं झालं होतं. मी जमलं तेवढं स्वतः करत होते, पण जेव्हा जमत नव्हतं तेव्हा काही महिला कामावर लावायचे. तरीही मी शक्य तितकं काम स्वतः करत होते, कारण माझी मुलगी लहान असल्यामुळे मी फारसे कष्ट करू शकत नव्हते. कधी कधी मी शेताच्या कडेला दोन झाडांना जुनी साडी बांधून झोळी बनवत असे आणि त्यात मुलीला ठेवत असे. ती त्या झोळीत खेळत असे आणि मी दिवसभर शेतात काम करत असे. तो शेतामध्ये लागणारे औषध घेऊन आला होता. त्यान ती शेतातच तिथेच टाकायची होती. तो धावत त्या सापाला फेकून देण्यासाठी आला. तो शेतात पाठीमागे जाऊन पुन्हा ती औषध घेऊन आला. मी रवीचे आभार मानले, पण तो म्हणाला, वहिनी, आभार वगैरे मानू नका, पण खरं त्यान माझ्या मुलीचा जीव वाचवला होता, त्यामुळे आभार मानणं माझ्यासाठी गरजेचं होतं. रवी वेगळ्या झाडाखाली बसला. दुपार झाली होती, त्यामुळे माझा जेवणाचा वेळ झाला होता. मी घरातून एक भाकरी आणि थोडी भाजी घेऊन आले होते. मी म्हणाले, आता आले आहात तर जेवण करून जा. तो म्हणाला, नको नको, मला उशीर होईल. पण मी आग्रहाने म्हणाले, आज मी तुम्हाला जीव घातल्याशिवाय जाऊ देणार नाही. मी एका गाठोड्यात आणलेलं जेवण सोडलं. एक तांब्या भरून कळशीतलं पाणी त्याला हात धुण्यासाठी दिलं. त्याने हात धुतले. माझ्या समोरच तो जेवायला बसला. एका कापडात भाकरी आणि लोणचं होतं. एका डब्यात भाजी होती. त्याला मी एका ताटात भाजी दिली आणि मला डब्यात भाजी घेतली. अर्धी भाकरी त्याला, अर्धी भाकरी मला. तो माझ्याबरोबर खूप आनंदाने जेवत होता. कधी कधी मी नव्याबरोबर शेतात यायची. असेच आम्ही दोघं बांधावर एका झाडाच्या खाली जेवण करत बसायचो. ते आठवून अचानक माझे डोळे पाणावले. जेवताना आमच्या नजरा एकमेकांना भेडत होत्या. खरं सांगायचं तर मला रवी खूप आवडू लागला होता. तो प्रत्येक वेळी मला मदत करत होता. त्यान माझ्या मुलीचा जीव वाचवला होता आणि शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर तो माझ्या मदतीला धावून यायचा. जेवण झाल्यानंतर तो म्हणाला, चला पाहूया कसं आलं आहे केळीचं, किती मोठं झालं आहे. मग आम्ही केळीच्या बागेत फेरफटका मारायला लागलो. केळी खूप उंच वाढली होती. रवी बरोबर फिरताना खूप आनंद मिळत होता. केळी खूप चांगली आली होती. तो म्हणाला, वहिनी, तुमच्या कष्टाला फळ आलं. केळीला दरही चांगला आहे.
अजून वीस ते पंचवीस दिवसात केळी व्यापाऱ्याला देता येईल. हे ऐकून मी खूप आनंदी झाले. बागेतील चहा फुलांचा सुगंध हवेत तरंगत होता. सूर्यकिरणे झाडांच्या फांद्यांतून सोन्याच्या धारा घालून पडत होत्या. प्रत्येक पाऊलासमवेत घासाची सरसर आवाज येते होती. रवी माझ्यापासून काही पावलांवर चालत होता. मला जाणवत होतं, त्याचे नजर माझ्यावरच रुजून होत्या. प्रत्येक वेळी मी कुठल्यातरी फुलाकडे वा झाडाकडे डोळे ठेवीत होते, पण माझे हृदय त्या पाऊल खुणांकडेच ओढलं जात होतं. एकदा वाटेतली शेवाळखाली फुललेली गुलाबाची एक कळी माझ्या नजरेत भरली. मी तिच्याकडे झुकले तर रवीची सावली माझ्या शेजारी येऊन थांबली. आमच्या हातांच्या अंगठ्या एकमेकांना स्पर्श करणार इतकं अंतर राहिलं होतं. त्याच्या श्वासाची गरमी माझ्या मानेला जाणवली. मी मुद्दाम ती कळी तोडायचा प्रयत्न करू लागले, पण माझे बोट कापरले. रक्ताचा थेंब उमटला तेव्हा रवीने धडपडत हातातलं रुमाल काढून माझ्या बोटावर गुंडाळला. त्याच्या हाताचा स्पर्श अगदी वादळाच्या आधीच्या वाऱ्यासारखा कोमल होता. त्याने जखमेची जपणूक केली, तरी डोळे माझ्याच चेहऱ्यावर होते. त्याच्या डोळ्यांतून विचारले जात होतं, का टाळता माझ्याकडे पाहून? मग त्याने माझे बोट सोडले आणि माझ्यापासून दूर पाऊल टाकले. त्या क्षणी माझ्या मनात उमटले, या बागेसारखंच माझं आयुष्य होतं. रंगी बेरंगी फुलं म्हणजे माझ्या आठवणी, पण मी फक्त विधवा होते. माझ्या मुलीचा हात पकडून मी या बागेतून बाहेर पडायचं होतं, पण रवीची नजर माझ्या पाठीशी होती आणि माझे हृदय त्याच्या प्रत्येक नजरेला एक गुलदस्ता देत होतं, जो मी कधीच त्याच्या हातात ठेवू शकणार नव्हते. केळीच्या बागेमध्ये आम्ही खूप चाललो होतो. आम्ही दमलो होतो, म्हणून आम्ही एका झाडाच्या बुंध्याजवळ थांबलो. माझी मुलगी माझ्या कडेवर होती. तेवढ्यात आभाळ दाटून आलं. अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. पावसापासून वाचण्यासाठी मी एका केळीच्या झाडाचे आड जाऊन उभी राहिले, पण तरीसुद्धा थोडासा पाऊस माझ्या अंगावर पडत होता. केळीवरून वहाण घालत येणार पाणी, त्याचे टपोरे थेंब मोत्यासारखे पांढरे शुभ्र होते. खूप छान वाटत होतं. रवी तिथेच होता. त्याने त्याने दोन तीन केळीची मोठी पानं तोडली आणि ती छत्रीसारखी माझ्या डोक्यावर धरली. तो पावसापासून मला झाकण्यासाठी अगदी माझ्याजवळ येऊन उभा राहिला. तो थोडा उंच होता. माझ्या समोर उभा असताना त्याच्या शरीराने आणि त्याच्या हातातल्या केळीच्या पानांनी माझ्यावर पडणारा पाऊस रोखून धरला होता. त्याचा चेहरा आणि माझा चेहरा अगदी जवळ आले होते. हळूहळू त्याचा चेहरा माझ्याजवळ येत होता आणि नकळत मी डोळे मिटले. त्याने माझ्या ओठांवर एक हळूवार चुंबन घेतलं. तो क्षण खूप छान होता. काही वेळानंतर पाऊस थांबला. मी खूप लाजले होते. मी पुन्हा रवीकडे पाहिलं नाही. संध्याकाळीही मला सारखं त्याचं ते दृश्य आठवत होतं. त्याचा चेहरा, त्याच्या ओठांचा स्पर्श, हे सगळं माझ्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा येत होतं. हळूहळू असेच काही दिवस गेले. शेवटी केळी तोडणीसाठी तयार झाली होती. एके दिवशी रवी केळीच्या व्यापाऱ्याला घेऊन आला. केळी वीस रुपये किलो दराने विकली गेली. त्या लोकांनी लगेच केळी तोडायला सुरुवात केली. केळीला खूप चांगला दर मिळाला होता. केळी दोन टप्प्यात गेली. दुसरा लॉट पंधरा दिवसांनी गेला. सगळी केळी विकली गेली आणि मला खूप पैसे मिळाले. एवढे पैसे माझ्या शेतातून कधीच आले नव्हते. रवीने माझं खूप कौतुक केलं. तो म्हणाला, एखाद्या चांगल्या शेतक्याला सुद्धा एवढं काम जमलं नसतं जेवढं तुम्ही शेतीत करून दाखवलं. त्याच हे वाक्य ऐकून मलाही स्वतःचा अभिमान वाटला. पण मी त्याला सांगितलं, तुमच्या मदतीशिवाय हे शक्य झालं नसतं. तुम्ही होतात म्हणूनच इतकं काही शक्य झालं. पेरूच्या झाडांनाही आता चांगल्या कळ्या आल्या होत्या. पेरूही आता धरणीला येऊ लागले होते. माझे चांगले दिवस सुरू झाले होते. हे सगळं फक्त रवीच्या मदतीमुळे शक्य झालं होतं. मी ठरवलं की रवीने आपल्याला खूप मदत केली आहे, आपण त्याच्यासाठी काहीतरी एखादी वस्तू खरेदी करावी. मग मी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्याच्यासाठी एक घड्याळ आणलं. एके दिवशी मी रवीला जेवायला बोलावलं. मी त्याच्यासाठी खूप चांगलं जेवण बनवलं होतं. तो दुपारी माझ्या घरी आला. माझं बाळ पाळण्यात झोपलं होतं. त्याच्या हातामध्ये पिशवी होती. मी त्याला पाणी दिलं. तो आतमध्ये आला. मी त्याच्यासाठी चटई अंथरली होती आणि त्याच्यासाठी जेवणाचं ताट वाढलं. पण तो एकटाच जेवायला तयार नव्हता. मग आम्ही दोघांनी एकत्र जेवायला बसलो. मी त्याच्यासाठी केलेलं जेवण त्याला खूप आवडलं. जेवण झाल्यावर आम्ही गप्पा मारू लागलो. त्यान बरोबर आणलेली पिशवी माझ्या हातात दिली. मी म्हणाले, काय आहे? तो म्हणाला, तुम्हीच उघडून पहा. मी ती पिशवीतील सामान उघडून पाहिलं तर आतमध्ये एक साडी, माझ्या मुलीसाठी एक फ्रॉक. हे पाहून माझे डोळे भरून आले. मी ते भरलेले डोळे घेऊन आतमध्ये गेले. घरातील कपाटावरील आरशामध्ये पाहून रडत होते. रडत रडत मी रवीन आणलेली साडी नेसली. कपाट उघडलं. त्या कपाटातून मी रवीसाठी आणलेलं घड्याळ घेतलं आणि मी ती नवीन असलेली साडी घालून रवीच्या समोर गेले. रवी माझ्याकडे एकटक पाहत होता. मी त्या साडीत खूप सुंदर दिसत होते.
मी रवी समोर गेले. त्याला म्हणाले, हात पुढे करा. त्यान हात पुढे केला. मी त्याच्या हातात आणलेलं ते घड्याळ ठेवलं. तो सुद्धा भावूक झाला. त्यान ते घड्याळ उघडून पाहिलं आणि एकदा माझ्याकडे पाहिलं. त्याने भावूक होऊन मला मिठी मारली. आम्ही दोघेही रडत होतो. रवीचा चेहरा माझ्या चेहऱ्याच्या जवळ येऊ लागला. मी यावेळेस डोळे झाकले नव्हते. त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होते. त्यान हळूवार माझ्या ओठांवर चुंबन घेतलं. मी सुद्धा त्याच्या ओठांवर चुंबन घेऊ लागले आणि आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करू लागलो. एकमेकांवर भरभरून प्रेम केलं. आमचं प्रेम आता भावना आणि शरीर यांच्या पलीकडे पोहोचलं होतं. आम्ही दोघेही त्या क्षणात पूर्णपणे तृप्त झालो होतो. त्या क्षणानंतर आम्हा दोघांनाही एकमेकांमध्ये समाधान आणि आनंद मिळाला होता. काही वेळानंतर रवी काही न बोलता निघून गेला. मी काही बोलले नाही. दोघंही शांत होतो. असेच एक दोन दिवस गेले आणि मग रवी त्याच्या आई-बाबांना घेऊन माझ्या घरी आला. माझ्याशी काहीच बोलला नव्हता. मला समजत नव्हतं की तो त्याच्या आई-बाबांना का घेऊन आला आहे. त्याने त्याच्या आई-बाबांना आधी सांगितलं होतं की मला सोनालीशी लग्न करायचं आहे. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. ते ऐकल्यानंतर त्याचे आई-बाबा माझ्याशी बोलायला आले. ते म्हणाले, सोनाली, आमच्या रवीला तू पसंत आहेस. तुला रवी आवडतो का? मला काय बोलावं हे काही समजत नव्हतं. मी अवाक झाले होते. माझ्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. रवीने माझ्या आयुष्यातल्या अत्यंत कठीण काळात मला खंबीरपणे साथ दिली होती. माझ्या पडत्या काळात त्याने मला आधार दिला होता. केळी लावण्याच्या निर्णयापासून ते केळी तोडून विक्री होईपर्यंत आणि त्याचे पैसे मिळेपर्यंत रवी माझ्यासोबत होता. त्याने माझी काळजी घेतली होती. प्रत्येक टप्प्यावर मला मदत केली होती. संकट समयी तो कायम माझ्या पाठीशी उभा राहिला होता. मी डोळ्यात आसरू घेऊन म्हणाले, तुम्हाला तर माहिती आहे, माझं एकदा लग्न झालं आहे. मी विधवा आहे. तुम्हाला हे चालेल का? त्यावर रवीचे आई-बाबा म्हणाले, न चालायला काय झालं? तुझ्यासारखी गुणी, देखणी, समजूतदार मुलगी आम्हाला सून म्हणून मिळते, याहून मोठं आमचं भाग्यच काय असेल? आणि तुझ्या मुलीला तर आम्ही आमच्या स्वतःच्या मुलीप्रमाणे जपू सांभाळू. हे ऐकल्यावर माझं मन अगदी भरून आलं. काही दिवसातच रवी आणि माझं लग्न पार पडलं. साधं पण खूप भावनिक आणि सुंदर लग्न झालं. आता मी रवीला शेतात मदत करते. मला सुद्धा शेतीचा चांगला अनुभव आला आहे. आम्ही दोघेही एकमेकांच्या साथीने खूप आनंदाने शेती करतो.
आमचं आयुष्य आता स्थिर झालं आहे. माझी मुलगी सुद्धा हळूहळू मोठी होत आहे. ती आता शाळेत जाते, अभ्यास करते आणि आम्हाला पाहून खूप आनंदी असते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी रवीशी लग्न करायला हवं होतं की नको? तुम्हाला काय वाटतं? जर तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं? कृपया कमेंट करून नक्की सांगा. कधी कधी आयुष्य आपल्याला तुकड्यात खोडून टाकतं, पण तुकड्यांमधूनही एक नवीन चित्र उभं राहतं. सोनालीचं आयुष्य पतीच्या मृत्यूनंतर पूर्णपणे कोसळलं होतं. एकट्या मुलीला घेऊन तिने पुन्हा जीवन सुरू केलं. संकटात रवीची मैत्री मिळाली आणि प्रेम निर्माण झालं. समाजाच्या नजरा झेलत, स्वतःला स्वीकारत तिने पुन्हा लग्न केलं. प्रश्न असा आहे की विधवा स्त्रीने दुसरं लग्न करणं चूक आहे का? प्रेम फक्त पहिल्यांदाच खरं असतं का? आणि तुम्ही सोनालीच्या जागी असता तर काय केलं असतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.